खरं सांगा अनु, खाल्ले का नाही?
खरं.
दीदी सॉक्स सॉक्स कोणाचं आहेत ते? धुयाला टाक पटकन सॉक्स. अभ्यास करत होती का इथं?
अभ्यास नाही, पोरांना शिकवत्या.
मग कुठल्या पोरासनी शिकवत्या?
तिथं पोर आहे.
आज बघा पनीर करायचं चाललंय आमचं. इकडं पनीर भाजायला ठेवले तेलात, भाजून झाले पनीर. इकडे थोडंसं तरी यूजपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला पनीर. दोन दिवस झालं काला उठलाय, मम्मी पनीर बनव, मम्मी पनीर बनव, मम्मी पनीर बनव, मम्मी पप्पा मम्मी पनीर बनव. तरच आज फायनली घेतले बरं का पनीर करायला, मुलींचं फेवरेट. लाल तरी यूजपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इकडं थोडीशी उडदाची डाळ भिजू घातल्या, तर म्हटलं सकाळी इडली करावी. ही इकडं मसाला दिसत असेल, ही आहे फुलेवराचा चिंचचा कोळ शिजवून घेतला. इकडे आता दूध गरम करून ठेवलंय. आणि इकडे दस दिसत असेल सगळा पसारा, कारण इकडं बघा फ्रीज मोकळी केली आहे ना, त्यासाठी तिकडं पसारा आपला झाला इतका. इकडचं अजून सामान काढलेलं नाही, इकडचं काढून ठेवलंय. हे बघा असं होतंय फ्रीजमध्ये, त्यासाठी पोरी बघा काय पण ठेवते ते बघा. पोरींचा खेळ बाई पडला पोरींचा खेळ. हो बघा कसं झालंय लॉलीपॉप सारखं बरोबर. हे अजून बाय धनू, हिला कोणी ठेवलंय लॉलीपॉप फ्रीजमध्ये? फ्रीजमध्ये कोणी ठेवलंय लॉलीपॉप?
काय दीदी ना
आजारी पडायचंय का? अगोदरच ताप आलाय दीदीला, खाऊ नको, नको खाऊ. इकडं आणते.
थांब फेकून.
फेकून नाही आले का फटकायत? हा आजारी पडली का तू?
कोण?
हे बघा हे निघणं झालाय बर्फ असा, म्हणून फ्रीज बंद केल्या. आणि धनश्री झोपल्या, तिला झोपल्या. आणि ही जरा कपाटातली कपड्यांचा जरा पसारा काढलेला होता, कपाट वगैरे बघा व्यवस्थित घडी घालून.
कपडे व्यवस्थित आज त्याचा मोका आला व्यवस्थित ठेवायचा. आपल्या पनीरच्या ह्याला तरी आले. शाही मसाला होता माझ्याकडे शिल्लक, तो टाकलेला होता. आता ही पनीर टाकून घेते या मसाल्यामध्ये. झाले बघा आपली पनीरची भाजी तयार. अशी झाल्या झणझणीत. कट पण छान आलाय. कोथिंबीर तेवढी आता लास्ट टाकून घ्यायची.
घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. झालं.
उरकत नाही, किती उशीर झालं? लवकर उठून सुद्धा झालं नाही वे. आवर लवकर, पप्पा उशीरच्यानं वाट बघतेत बाहेर. ओ दीदीच्या लांबडच होईना झाल्या तर. एवढ्या लवकर आवरून पण दीदी काय टाइमपास लावलाय का?
आता सक्सेस झाला.
बूट नाही का घालायचं? जा जा लवकर, राहू दे, पप्पा थांबले तर उशीर होतोय पप्पाला. मला टाइमपास करायचा. तुळस लावले बघा परवा दिवशी, लगेच सुकले. पोरीने कागद टाकले आणि हे बघा ओव्याचं झाड लावून दिलंय मी. Bye bye.